छत्रपती संभाजीनगर शहराचे नामांतर होऊन सुमारे तीन वर्षांचा कालावधी उलटल्यानंतर आता औरंगाबाद रेल्वे स्टेशनचेही अधिकृतपणे नामांतर करण्यात आले आहे. मध्य रेल्वेने शनिवारी ऑक्टोबर पंचवीस दोन हजार दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या निवेदनात रेल्वे स्टेशनचे नाव छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन असे करण्यात आल्याची घोषणा केली आहे. या नामांतरासोबत रेल्वे स्टेशनसाठी सी पी एस एन हा नवीन कोड देखील जारी करण्यात आला आहे. औरंगाबाद शहराचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचे नाव धाराशिव करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाने यापूर्वीच हिरवा कंदील दाखवला होता. या निर्णयाविरोधात याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र नाव देण्याचा आणि बदलण्याचा अधिकार कायद्याने राज्य सरकारला दिलेला आहे असे स्पष्ट करत सर्वोच्च न्यायालयाने या नामांतर प्रकरणात हस्तक्षेप करण्यास नकार दिला आणि याचिका फेटाळून लावली. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि केंद्र तसेच राज्य सरकारकडून अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर आता रेल्वे स्टेशनचे नामांतर झाले आहे. केंद्राच्या मंजुरीनंतर स्टेशनवरील औरंगाबाद नावाचे सर्व फलक पुसून टाकण्यात आले असून आता तिथे छत्रपती संभाजीनगर असे नामकरण करण्यात आले आहे. मध्य रेल्वेने आपल्या निवेदनात या नामांतरणाला प्राधिकरणाकडून मंजुरी मिळाल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता रेल्वेच्या नकाशावरही हे स्टेशन छत्रपती संभाजीनगर या नवीन नावाने ओळखले जाईल.